श्री गणरायाचं आगमन दोन दिवसांवर येऊन ठेपलं असून देखील तळोदा नगरपालिकेकडून पावसाळ्यात झालेल्या मुख्य रस्त्यावरील खड्डे मोजण्याची तसदी घेण्यात आली नाहीये. यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. तळोदा शहरातील मुख्य रस्त्यावर विशेषतः बस स्थानक समोरील रस्ता, भगवान बिरसा मुंडा चौक आणि शहादा शहराकडे जाणाऱ्या रस्त्याकडे ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडले. दरम्यान मागील दोन ते तीन दिवसांपासून होणाऱ्या पावसाच्या संततधारमुळे या ठिकाणी खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज येत नसल्यानं अनेक वाहन चालक पडत आहेत. त्याचबरोबर शहरातील स्मारक चौक, हॉटेल मराठा समोर, संविधान चौक परिसरात प्रमुख बाजारपेठेत ठिकठिकाणी मोठमोठाले खड्डे पडलेत. दोन दिवसांनंतर श्री गणरायाचं आगमन होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये हे खड्डे बुजवण्याचं काम पालिका प्रशासन कधी हाती घेईल? पालिकेच्या बांधकाम विभागाला हे खड्डे दिसत नाहीत का? या खड्ड्यांबाबत कोणीही जबाबदार व्यक्ती बोलायला तयार नाहीये. हे दुर्दैव म्हणावं लागेल, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून देण्यात आली आहे.
तळो तळोदा नगरपालिकेने रस्त्यांची दुर्दशा बघून थोडं तरी जाणीव राहू द्या की आता थोड्याच दिवसात श्रींचं आगमन होतं आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहे. त्या खड्ड्यातनं पावसाचं पाणी थांबलेलं आहे. त्या डाबक्यातून भाविकांना, दु दुकानदारांना, नागरिकांना भरपूर साऱ्या ते पाणी उडतं आहे आणि ट्राफिक जाम होते. खूप साऱ्या समस्यांनी ग्रस्त असं तळोदा नगरपालिकेचं गलथान काम आहे. निदान श्रींचं आगमन होऊन राहिलं याच्यासाठी तरी खड्ड्यांचं काय म्हणतात बुजून द्या खड्डे, जेणेकरून श्रींना तरी थोडा सरळ रस्ता मिळेल.
ठिकाणी खड्डे वगैरे पडलेले आहेत. नगरपालिकेने खड्डे बुजवायचे प्रयत्न करावे ही नम्र विनंती.
दरम्यान आता पालिका प्रशासन हे खड्डे कधी बुजवणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.